हाय भाऊ बहिणींनो, आज तिकडं भाऊ बहिणींनो बसलो निवांत. घरी काय करणार बसवायला ना भाऊ बहिणींनो, आपलं आज इकडे बसायला. काय काय आमच्या भाऊ बहिणीला लय ब- म्हणजे मी आम्ही केलं ते डेकोरेशन आवडलं. Thank you Babu, thank you भाऊ बहिणींनो. मी नाही आहे ना का नाही लय ते म्हणजे लय मिळायला लय आबतलं होतं भाऊ बहिणींनो ते बनवायला, पण एवढं पे अजून काय आपला जाऊ दे म्हणलं केलं आपलं कसं बसं भाऊ बहिणींनो. आमचं काय नव्हतं नियोजन गणपती बसवायचं बरं का, पण म्हणले असं म्हणले मध्ये मध्ये गणपती बसवायला लागतो, गणपतीला खड नाही तर पाड पाडत नाही तिकडं. जाऊ दे म्हणलं भाऊ बहीण, मग आता आता म्हणलं बसू गणपती. भाऊ बहिणींनो, आता मी असं म्हणाय वाटतं गणपती बसवायला टाकत नाही ती, असं काही नाही बरं का भाऊ बहिणींनो. असं का असेल तर मला तो सांगा तुम्ही. पण आतलं आमच्यातलं ते का ना ब्राह्मण भाऊ आम्ही ब्राह्मणाला गेलतो बघा, विचारायला गेलतो. तर आमच्या उत आहेत बामण काका म्हणून, त्यांना गेलतो बघा विचारायला. म्हणलं म्हणलं असा असा विषय आहे, गणपती बाप्पा बसवू का नको म्हणलं. ते म्हणलं काय अडचण नाही म्हणलं, गण तसं म्हणलं गणपती बसवतो, याचं काय नसतं म्हणलं. म्हणलं असू दे भाऊ बहिणींनो. आलो आयला म्हणलं लाकडं कड बसते, मग लाकडं होते आपल्याकडे पहिले गणपती गणपती भाऊ बहिणींनो. पहिला आपण ते केलं तर शेत पहिला तर लाकडं होते आपल्याकडे. आपण म्हणजे आम्ही काल आबतो आपण शेत बांधलं बरं का काल, मस्तपैकी केला बाबा केला बघा शेत भाऊ बहिणींनो. कोण सगळ्यात ना अब्दुल लागा भाऊ बहिणींनो. आता मी मस्त जातो कुणाकडे बी, पण कोण सगळ्यात ना आपल्या आपल्या ते करू अब्दुल लागायला नाही होत भाऊ भाऊ बहिणींनो. आपण ह्याच्या ह्याच्या बसलो का त्याच्या विश्वासावर ते ते येईल ना आपण शेत बांधेल असं काय ना भाऊ बहीण आपल्या बी जमतं बांधायला. भाऊ बहीण चला आता काय बसलो होतो, आलतो लांब बस म्हणजे लांब बसल्या म्हणजे असं आलतो आपल्या इथं. पहिले आमच्या त्या चुलत्याची भट्टी होती तिकडं आम्ही जर सारखेच आम्ही कामाला यायचो. आता नाही बरं काय, पण आता लागल भट्टी. काय ना भाऊ बनवून आता चला म्हणलं घरी, लय वेळ जाऊन झालं तर बसलो भाऊ बहिणी. आता काय तेव्हा बसलो होतो आपलं म्हणलं बसावं.
भाऊ बहिणींनो, समजा समजा ना आता डीजे हे लावलं ते डीजे हे भाऊ भाऊ बहिणींनो, आता डीजे लावलं ते आता बसलोय बघा. इकडं लय मस्त मस्त वातावरण आहे भाऊ बहिणींनो. पाऊस म्हणजे पाऊस ना बरं का, पण इथं बसाय बिसाय लय भारी आहे. तिकडं टोकून तिकडं ड्रॅगन फ्रूट आहेत भाऊ बहिणींनो, पण काय नाही ते काढले ड्रॅगन फ्रूट टाकले मग ते टाकले बा काढून. काय आता चला म्हणलं घरी, मग गाडी लावली इथं महिना आपली बाबा ते आहे म्हणून बरं आहे, उलट नशीब गाडी आहे म्हणून भाऊ बहिणीनं. कुठं बी कुठं बी काय असलं तर काम भाऊ बहिणीनं लगेच बसला गाडी हातलं स्टार्टर केलं लगेच निघालं. आधी मी कसं करायचं भाऊ बहिणीनं, ह्याची गाडी बघ त्याच्या गाडी बघ, ह्याच्या गाडी टाक पेट्रोल, ह्याच्या गाडी टाक पेट्रोल. त्यापेक्षा म्हणलं आपल्या आपण गाडी एखादी घ्यावी नवी, घेतली आपल्या आता बरं का. आता कामाला बी काम असं जातोय कामाला भाऊ भाऊ बहिणींनो, काम बी करायचं आणि आपलं बी काढायचं. चला भावा बहिणींनो, आज चाललोय घरी. तुम्हाला मगाचा व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि आताचा व्हिडिओ कसा वाटला तर सांगा तुम्हाला. आणि सपोर्ट सपोर्ट राव करा करा बाकी समजा मागं आम्ही पडलो राव भाऊ बहिणींनो. सपोर्ट करा, लाईक करा, तेवढा तुमची तुमचा आ ह्यानं आम्ही मोठं होईल भावा बहिणींनो तुमच्या कृपेने आणि आपल्या गणपती बाप्पाच्या कृपेने. चला मग या म्हणजे आता क तसं काय माणसांना बरं. चला भेटू व्हिडिओ आता घरी गेलो. Bye bye.